तर अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव अभिषेक अकोलकर, मी पी I कंपनीचा प्रतिनिधी. आज आपण आलो आहे जातेगाव या गावामध्ये. तर अ, इथल्या शेतकऱ्यांनी आपल्या कांदा पिकासाठी कांद्याच्या अ, बीला बीज प्रक्रिया केली होती आपल्या कॅडेट सोबत. तर आपण अ, त्याबद्दल शेतकऱ्यांचा अनुभव ऐकूया. नमस्कार भाऊ, तुमचं नाव सांगा मला.
नमस्कार, ऋषिकेश बनसोडे.
बर, तर अ, तुम्ही समजा पहिले कांदे अ, बी लावलेलं होतं, तर तुम्हाला म्हणजे काय अडचणी आल्या सुरुवातीला?
हो. बी लावलं, तिची उगवण बी पुरेपूर झाली होती, पण या सतत पावसामुळं ते बरंच अं, जळून गेलं.
हां,
बरंच म्हणण्यापेक्षा सगळं जळलं.
बर, त्याच्यामुळे तुम्ही परत अ, बी टाकलं.
हा, परत टाकलं.
तर अ, नंतर तुम्ही त्याच्यासोबत कॅडेटची बीज प्रक्रिया केली, तर तुम्हाला म्हणजे काय रिझल्ट वाटला बा कॅडेटचं तुम्ही वापरलं तर तुम्हाला काय रिझल्ट वाटला?
बीज परत केली. नाही, उगवण क्षमता शंभर टक्के झाली आणि बुरशीचं काही प्रमाण म्हणजे जास्त काही आढळलं नाही.
अच्छा
उगवण बी शंभर टक्के चांगली झाली बस.
अच्छा, तर अ, तुम्ही समाधानी आहात म्हणजे प्रोडक्ट सोबत?
समाधानी आहे, हो.
तर अ, शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता की अ, ऋषिकेश भाऊ एकदम समाधानी आहे. रिझल्ट वगैरे त्यांना एकदम चांगला दिसलेला आहे. तर अ, तुम्हाला जर कांद्याच्या आता समजा सध्याच्या स्टेजला कांद्याचं बी भरपूर पडलेलं आहे, तर त्यासोबतच तुम्हाला जर फवारणीसाठी वापरायचं असेल तरी कॅडेट हे म्हणजे बुरशीनाशक तुमच्यासाठी रामबाण उपाय ठरणार आहे. धन्यवाद.